iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
नागरिकांना अधिसूचित सेवा विहित कालावधीत उपलब्ध करून द्याव्यात, राज्य सेवा हक्क आयोगाच्या पुणे विभाग आयुक्त चित्रा कुलकर्णी. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियमांची प्रभावीपणे अंमलबजावणी करून नागरिकांना विविध विभागाच्या अधिसूचित सेवा विहित कालावधीत प्रशासनाने उपलब्ध करून द्यावेत. या कायद्याबाबत अधिकाधिक नागरिकांना माहिती होण्यासह त्यांना विविध योजनांचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने व्यापक स्वरूपात जनजागृती करावी. पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळण्याकरिता प्रशासनाला सोबत घेऊन महिला बचत गटाने मेळावे आयोजित करावेत, असे प्रतिपादन राज्य सेवा हक्क आयोगाच्या पुणे विभाग आयुक्त चित्रा कुलकर्णी यांनी केले. राज्य सेवा हक्क आयुक्त कार्यालयाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित महिला बचत गट मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी आयोगाच्या उपसचिव अनुराधा खानविलकर, पुणे महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक तीनचे समाजसेवक संदीप कांबळे, आपले सरकार केंद्राचे जिल्हा समन्वयक संदीप खोत तसेच शहरातील महिला बचत गटाच्या सदस्य उपस्थित होत्या. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठल रामराव बेडगे यांची रिपोर्ट.